Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
खोटे कुणबी प्रमाणपत्र रद्द करून ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी ओबीसी राजकीय आघाडी निवडणूक लढविणार. घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ओबीसी राजकीय आघाडीची लोकसभा निवडणुकीची पहिली यादी जाहीर. दोन हजार चार सालपासून दिलेली सर्व खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा, जातनिहाय जनगणनेचा कायदा आणि रोहिणी आयोगाची अंमलबजावणीचा कायदा करण्यासाठी ओबीसी राजकीय आघाडी दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढविणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये ओबीसी राजकीय आघाडीचे संस्थापक अध्यक्ष श्रावण देवरे, सल्लागार समिती सदस्य डॉक्टर संजय अप्राती, गजाननराव गवळी, इंजिनियर मुबारक नदाफ, अशोक सोनावणे यांनी दिली. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचं सत्तावीस टक्के आरक्षण हे जवळपास नष्ट झालेलं आहे, कारण प्रत्येक मराठा माणसाच्या घरामध्ये खोटं कुणबी प्रमाणपत्र पोहोचलेलं आहे आणि त्यामुळे हे खोटे कुणबी प्रमाणपत्र धारक असलेले मराठी हे खोटे ओबीसी बनून महाराष्ट्रातल्या सत्तावीस टक्के ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण फस्त करणार आहेत आणि खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू देणार नाहीत. म्हणून हे आरक्षण जर वाचवायचं असेल तर ओबीसी पक्ष स्थापन करून निवडणुकांमध्ये उतरून सत्ता हस्तगत केली पाहिजे. या उद्देशाने आम्ही ओबीसी राजकीय आघाडी स्थापन केलेली आहे. या निवडणुकीत आम्ही यासोबतच रोहिणी आयोगाच्या अंमलबजावणीचा मुद्दा आम्ही घेतलेला आहे. त्यानंतर स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर आतापर्यंत जे कामगारांचे कायदे झालेले आहेत, अन्याय करणारे कायदे, ते सगळे कायदे नष्ट करून त्यांच्यासाठी पूरक असे कायदे करणारे आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि दोन हजार चोवीसच्या या निवडणुकांसाठी आम्ही पहिली यादी सतरा उमेदवारांची जाहीर केलेली आहे. दुसरी यादी आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जातनिहाय जनगणनेचा सुद्धा आहे, तोही आम्ही याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि खोटे कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा आम्ही करणार आहोत. त्यामुळे ओबीसीचं आरक्षण जे नष्ट झालेलं आहे ते ओबीसींना पुन्हा परत मिळेल.
नगर दक्षिणेची.
हां, अहिल्यानगर ahmednagar इथे आम्ही अशोक सोनवणे यांची अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी निवड केलेली आहे आणि ते या निवडणुकीत यशस्वी होतील अशी आमची अपेक्षा आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं राजकारणाच्या भूमिका आपण गेली एक वर्षापासून पाहतो, अनेक पक्ष फोडून अनेकांना खोक्याची भाषा करून खोक्यामध्ये जनतेला विकणारे आमदार, खोक्यामध्ये जनतेला विकणारे लोकप्रतिनिधी यांचा जो प्रवास चालू आहे हा जनतेला फसवण्याचा प्रकार या महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या सर्वांनी केला. म्हणजे या देशामध्ये आणि या राज्यामध्ये मतदारांनी दिलेल्या मताची किंमत ही काय यांनी शून्य ठरवली का? ते यांच्या स्वार्थासाठी, ईडीच्या चौकशांना मिटवण्यासाठी, सत्तर हजार कोटीचा घोटाळा मिटवण्यासाठी, आमदारांनी खासदारांनी लोकांच्या जमिनीवर घेतलेले ताबे मिटवण्यासाठी किंवा ईडीच्या चौकशा मिटवण्यासाठी हे सर्व लोक भाजपबरोबर सत्तेबरोबर गेलेत की काय, असा प्रश्न पडतो. आता काही आमदारांची वाक्य मध्यंतरी प्रकाशित झाले, काय डोंगर, काय झाडी, काय हवा आणि जनतेचं काय? त्या मतदारसंघातल्या जनतेने तुम्हाला विश्वासानं निवडून दिलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम सध्याचे सत्ताधारी करत आहेत आणि विरोधक पण करत आहेत. या मत नगर दक्षिण मतदारसंघाचा इतिहास पाहता आजोबा, बाप, आई, मुलगा यांची जिल्हा परिषद, यांची पंचायत समिती, यांचाच कारखाना, यांच्या सोसायट्या, यांच्या शिक्षण संस्था, बाकीचे लोक या नगर दक्षिणमधले काही नामर्द आहेत का? आमच्या दक्षिणच्या मतदारसंघामध्ये त्यांच्याच मतावर निवडून येऊन त्यांच्याशी दुभाषी करणारे, त्यांना फसवणारे, तीन तीन चार चार पिढ्याचा इतिहास जर होत असेल तर या तीन पिढ्याला मातीत घालण्यासाठी खऱ्या अर्थानं मी उभा राहणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.